नमस्कार मंडळी, welcome back to my channel. आणि फायनली लग्नानंतर माझ्या माहेरच्या लोकांसोबत मी फार्म हाऊसला चालले स्टेसाठी. आणि जस्ट क्लासवरून 4 वाजता आले आणि आता 5:30 वाजले. सो ते लोक पहिलाच गेलेत फोन, कारण आज माझ्या क्लासमध्ये मॉडेल लुक होते दोन आशू डिझायनरचे, ज्यांनी स्वतः आउटफिट स्टिच केलेले. तो ब्लॉग तुम्ही लास्ट ब्लॉग पाहिलाच असेल. आणि आत्ता आम्ही चाललो तिथून, जस्ट आली आणि पटापट पटापट पॅकिंग केली अर्ध्या तासामध्ये, चहा वगैरे घेतला आणि आता मी आणि माझे मिस्टर बाईकवर भिवंडीला पडघा इथे चाललो आहे. सुमित पाटीलचा फार्म हाऊस आहे, Vasusheth Farmhouse. तुम्ही इन्स्टाला पण चेक करू शकता. सो माझा या ब्लॉगमध्ये पूर्ण फार्म हाऊसचे व्हिडिओ असतील. आणि खूप दमले समजून घ्या, कारण मला आता खरंच काही बोलायला जमत नाही आहे. सो थोडा वेळ म्हणजे आजचा दिवस मी नवऱ्याला हँडल करायला देणार आहे, कारण व्हिडिओ काढून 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 मी अक्षरशः वैतागले. व्हिडिओ काढायला काही नाही वाटत, पण जेव्हा एडिटिंगची वेळ येते ना, रात्री सायशा कधी झोपेल आणि कधी एडिटिंग करेल याच्यामध्येच असते मी. आणि कधी कधी मला उशीर पण होतो, म्हणजे व्हिडिओ मी एक हप्त्याआधी बनवते आणि एक हप्त्यानंतर मी ब्लॉग पोस्ट करते, मग तेव्हा पण मला बेकार वाटतं की खूप लेट पोस्ट करते. सो मी नक्की ट्राय करेन, जेव्हा ब्लॉग बनवेल तेव्हाच पोस्ट करण्याचा प्रयत्न करेन. सो आजचा फार्म हाऊसचा ब्लॉग तुम्ही मिस नका करू, शेवटपर्यंत बघा. सो आपण
ब्लॅक ब्लॅक
ब्लॅक ब्लॅक, आम्ही matching matching. So are you ready? कशाला ट्रॅकिंग?
5:15 वाजलेले आहेत.
आणि आपण टपकलो तर
टपकलो तर म्हणजे काय टपकलो?
वा, शॉर्ट बरोबर आहे ना रे.
आई बायको.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सो 5:45 वाजलेले आहेत आणि आता आम्ही दिघ्याला पोहोचलेलो आहोत. बाईक राईड भरपूर महिन्यानंतर आता आम्ही बाईकचा प्रवास करतोय आणि खूप छान वाटतंय. मला तर थोडा भारी वाटतंय ना, कारण असं वाटतंय सायशा झाल्यापासून जास्त बाईकवर फिरलेलीच नाहीये.
आता मी टाकी फुल करायला आलो पेट्रोलची. त्याच्यानंतर डायरेक्ट
किती हजारचं टाकतो?
बसेल 300-400चा बसेल फुल, तेवढाच बसेल आहे पेट्रोल.
400.
त्याच्यानंतर डायरेक्ट नाश्ता करायला भेटू. Let's go.
Okay, let's go. Ganpati Bappa.
हो यार.
तो रिसेंटली मला समजलं आहे पेट्रोलचे पण प्रकार असतात, पॉवर आणि साधा. मला तर माहित होतं पेट्रोल, डिझेल, गॅस असं वेगळं.
आणि आता आम्ही लॉलीपॉप घेण्यासाठी इथे थांबलेलो आहे. मोमोज घेणार आहे?
आता खाते, भूक लागली.
कुठे आहेत?
काय काय लॉलीपॉप पण आहेत. शेजवान ना?
नाही खाती मी.
हा
नाही खाती शेजवान.
ठीक आहे, ठीक आहे.
हा.
व्हेज खाणाऱ्यासाठी मंचुरियन घेतो पार्सल, 5 प्लेट घेतोय.
हा,
नाश्ता चालू आहे आमचा आता, मोमोज आणि पकोडे.
व्हेज मंचुरियन. नवऱ्याने माझा गॉगल घेतला.
हा डोळ्यात कचरा जातो.
हा, वाव, what sunset. आणि कुठे पोहोचले आपण? ट्राफिक बघा किती. कुठे पोहोचलो?
आता खारीगाव क्रॉस केला आहे, खारीगाव क्रॉस केला, खारीगाव टोल नाका, फुल ट्रॅफिक.
कारगाव, खारीगाव. हा, असं होतंय ना. मुंबई नाशिक हायवेला आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि आता आमचं काय बोलतो त्याला, ट्रॅफिक मध्ये आम्ही सुटलो तरी सुद्धा आम्हाला अजून फार्म हाऊसला जायला 40 मिनिटं दाखवत आहेत मॅपवर. बघा वातावरण. आणि मोबाईल माझा आता पडणारच आहे थोड्या वेळ, जर मी आता व्हिडिओ बंद नाही केला तर. मी पडग्याला पोहोचलेलो आहोत. 10 मिनिटामध्ये आता आम्ही फार्म हाऊसवर पोहोचू. आणि खूप दमलेली आहे मी, खूप दमलो आम्ही. रात्रीचे 8 वाजले, अजून आमचा पोहोचायचा पत्ता नाही. तर मी क्लासला आज नसते गेले तर वेळेवर पोहोचलो असतो 6 वाजेपर्यंत. 3 तास लागले ना यायला, 3 तास लागले आम्हाला इथे पडघ्याला यायला. खूप ट्रॅफिक वगैरे. आणि झालं तुला भरून
तुला
किती वाजले यार, काय फार्म हाऊसला आलो आपण. हे चुरचुरे चुरचुरे बुरचुरे. बोल काय बोलतोस बाबा, एवढा अंधार आहे. आपला खालचा आहे, जो पहिला येईल तो आपलाच असेल. हे काय घेतो?
शेततळ आहे.
सो फायनली आम्ही फार्म हाऊस मध्ये पोहोचलेलो आहोत.
You have arrived.
Right.
ला लाव दादा. सो आम्ही पोहोचलेलो आहे Vasusheth Farmhouse ला. हे बघा, मला सोडून सोडून एन्जॉय करताय. हा साईशा, साईशा, सकाळपासून बघितलं नाही मी. पप्पा काय घेऊन आले तिकडे बघ, लेसचं दुकान घेऊन.
साशा, कोण आहे मी?
मस्त झाले.
Blogger number 1, blogger number 2.
मी नाही ओळखत तुला.
ताई, तू त्या साईडला जाऊ शकतेस पाण्यात.
आता नाही, आता मी बूट काढला नाही सकाळ.
नको आता.
आता चालत होती ना मी.
आता हा सकाळी सकाळी जाऊ. तुम्ही काय गोव्याला आलाय? ओ मॅडम, गोव्याला आलाय? हा, येणार आहे बाबा. पाण्यात तरसली मी, कधी पाण्यात जाते.
तुझी वाट बघतोय तू.
हो.
कधी येणार आहे?
हा? तिला या या या.
मम्मी आली. दीदीने नाही नेलं.
तिला मम्मी कशी नाही, तिला खाली यायचं इथे.
एवढं बसून बेंड करून बसवलेलं. आजी, रेश्मा तिघी असं पाय सोडून बसलेलं.
हा, ती पण तिथे कोण आहे बघ.
इकडे बघ बाळा.
पप्पी दे लवकर लवकर.
पिलू.
लवकर दे. पाणी जायचं आहे. आणि आम्ही किती 3 तासांनी लेट आलो. माझ्या मम्मीची पप्पी घेऊन ये. मम्मी, पप्पी दे मला.
तिचं तिकडं जायचं गडबड लागले, तिला काय नाही.
जायचंय तुला? जायचंय.
बघत बसून तेच करते. खाली यायचंय तिला.
ताप आला होता ना म्हणून.
थांब ना, रिलॅक्स होऊ दे. माझी कंबर गेली आणि दिवसभर उभी होती क्लासमध्ये. हाय हाय गाईज, सो मी फायनली फार्म हाऊसवर पोचलेली आहे आणि ऑलरेडी यांनी एन्जॉय करायला सुरुवात केली. माझ्यासाठी थांबले नाही. जायचंय तुला? हं? कसं वाटले तुला? ठीक आहे ना एवढा? बस ना, अजून केवढा मोठं पाहिजे?
कोण उतरणार? चौघे तर उतरणार.
वेगळा ब्लॉग चाललाय. व्हिडिओ कॉल मध्ये सांगायचं, आमचे साडूबाई आले, आमचे साडूबाई.
इकडे बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ. पप्पा झोका करते. ये, पप्पाला दे ती.
बाईकवर आला? कंटाळा आला?
गेल ना काम.
मग बोर व्हायला होतंय. आम्ही गाडीत बसून कंटाळलोय, बाईकवर नाही.
आहे बरं, पायाकडे आलो.
बाळ एन्जॉय करतोय.
मस्त आहे.
आम्हाला
छोटी रूम कुठली आहे?
आम्ही राऊंड मारून आलो बाहेरून. तिकडचं पण आहे ना?
नाही, त्याने एकच दिलेली त्याला मला.
मग हीच आहे फक्त. आम्ही इकडे ठेवलं.
छोट्या रूम मध्ये.
मला नाही माहित, छोटी ही छोटी आहे.
जिथे पूर्ण मोठा बेड आहे तो.
ते घ्यायला पाहिजे होतं बायडूस. ते भारी आहे, ते भारी आहे. तिकडचं घ्यायला.
गेलतो ते दुपारी त्यांच्या गेलतो खाली.
बुकिंग होतं का? आणि माणसं जास्त पाहिजे.
स्टॉप करू.
मग सायशा, मी आले, तू माझ्याकडे आली नाहीस ना?
कट्टी.
कट्टी.
कट्टी मी बोलणार नाही.
कट्टी. तुला मावशी आवडली?
मावशी नाही, आई.
चल पाण्यात.
हा?
डॅडी.
हा, चल पाण्यात लगेच येते.
आई, आईवर लय जीव आहे तुझा. आई आई.
ती कधीपासून बघते, आम्ही गेलो ते बघत बसल्या, बघत बसल्या.
कोणाकडे बघत बसेल?
हो हो, आईला बघते आई.
पाण्यात.
आईलाच करते सगळं ती.
तिच्या आवडत्या आई आहेत ना. आता मंचुरियन खायला बसलोय आम्ही. तुझं झाला वय ब्लॉग वय?
तू नाही पाहिजे.
किती वाजता पोहोचला तुम्ही?
6.
6 वाजता.
किती वाजता निघालेले?
6 वाजता, 6:15 वाजता.
निघले किती वाजता?
3:30, 3:30, 1:45.
लागले 2.5 तास.
2.5 तास.
जरा बाहेर चालू आलो.
हे ट्राफ.
सो मी आली, त्याच्या मागे मागे ही साईशा पण आली. हा, आणि आमची आई, माझी आई बघा पाय टाकून बसलेले. दाखव.
हे बघ.
कसं वाटतंय मम्मी? आवडलं जरा इथं?
हा, आवडले.
आवडलं.
बरं वाटतंय.
साईशा आपली पोहायला शिकलेली आहे.
पाहिलं गेलं
हो, पाय मार.
1000 रुपये 1000.
दिसते कधी?
दिसते.
त्याच्यामध्ये येणं जाणं आणि खाणं.
2 मिनिटं संपून 10 मिनिटं झालेली आहेत. 2 मिनिटं अजून संपत नाहीये. 2 मिनिटं अजून संपत नाहीये. एक वर्षाची ना?
काढतेस का? चला.
गोव्याला एक वर्षाचीच होती तेव्हा पण.
हे बघ कालच्या पोहते बघ कशी, दाखव पोहून.
ये की तुला येते स्विमिंग?
हा?
मला शिकव स्विमिंग.
मग शिकवत होता की.
तो गाईज, मला माझा भाऊ आता स्विमिंग करायला शिकवणार आहे.
हे बघ पोहते बघ सायशा. हो.
नवऱ्याने नाही शिकवली 7 वर्ष.
हे मलाच येत नाही.
हे बघ इथं बघ.
मलाच येत नाही.
हे बघ पोहते बघ.
पक्का केला तो बोलतो मलाच येत नाही. दाजी येत आहे या.
चेंज करायला परत बोल.
नाही.
माझा मोबाईल टाकू पाण्यामध्ये. हे माझा मोबाईल नाही.
नको.
हे शूटिंग काढतो मी खाली जाऊन.
सकाळी सकाळी काढ, आता नको टाकू पाण्यात.
सकाळी मोबाईल पाणी टाकायचं.
हा.
याचा वॉटरप्रूफ आहे ना?
तुझा पण आहे.
नाही, मला नाही टाकायला.
<laughs>
<laughs> कमाल आहे.
मोबाईलवर रिस्क नाही घ्यायची बाबा.
त्याचं चालतं, त्याचा वॉटरप्रूफ आहे.
Good morning guys. So सकाळचे आता 7, 7:30 वाजले आणि नजारा बघू शकतो तुम्ही. हे बघा.